बालभारतीच्या पुस्तकाने प्रत्येक मराठी माध्यमातून शिकलेल्या विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये एक भावनिक क्रांती केली आहे. माझी कन्या या कवितेने तर अक्षरशः एका पिढीला वेड लावले. नारायण मुरलीधर गुप्ते अर्थात कवी बी यांनी फुलांची ओंजळ या प्रसिद्ध काव्यसंग्रहात ही कविता प्रसिद्ध केलेली आहे. लहान मुले जितकी निर्मळ तितकीच भावनाशील असतात आणि निष्पाप असतात. त्यांना कुणी थोडं बोललं तर ती रुसतात, फुगतात आणि या अशाच एका मुलीची आणि पित्याची भावस्पर्शी काव्यकथा आहे. यामध्ये अतिशय सुंदररित्या कवीने शब्दांची पखरण करून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, का ग गंगा यमुनाय मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. शुभ्र नक्षत्रे चंद्र चांदण्यांची, धूळ रचलेली चिमुकली मण्यांची. गडे भुईवर पडे गडबडून, काग आला उत्पात हा घडून. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होऊनी साभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, आहा आली ही पहा भिकारीन. पंक संपर्के कमळ का भिकारी, धुली संसर्गे रत्न का भिकारी. सूत्रसंगे सुमहार का भिकारी, कशी तूही मग मजमुळे भिकारी. भेट गंगा यमुनांस होय जेथे, सरस्वती ही असणार सहज तेथे. रूप सद्गुण संगमी तुझ्या तैसे, भाग्य निश्चित भाग्य निश्चित असणार ते अपैसे. लाट उसळुनी जळी खळे व्हावे, त्यात चंद्राचे चांदणे पडावे. तसे गाली हासता तुझ्या व्हावे, उचंबळूनी लावण्यवर वाहावे. कोण देतो सद्गुणी बालकांना, काय म्हणूनी आम्हास करंट्यांना. लांब त्याच्या गावास जाऊनिया, गूढ घेतो हे त्यास पुसोनिया. गावी जातो ऐकता त्याच काली, पार बदलुनी ती बालसृष्टी गेली. गळा घालुनी करपाश रेशमाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा. गाय पाण्यावर काय म्हणून आल्या, का ग गंगा यमुना हिया मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. अशी ही अतिशय सुंदर अशी माझी कन्या अर्थात गाय पाण्यावर काय म्हणून आल्या याच ओळींनी लक्षात राहणारी कवी बी यांची सुंदर कन्या सादर केली. खूप खूप धन्यवाद.